श्री स्वामी समर्थ. चंदन, लवंग, सुपारी, अक्षत, मिठाई, राखी हे सगळं ताट तुम्हाला इथे दिसते. आज मी महाराजांचं औक्षण करणार आहे. महाराजांना इथे मी चंदनाचा गंध लावलेला आहे. त्यानंतर थोड्याशा अक्षदा महाराजांना व्हायच्या आहेत. त्यानंतर एक सुपारी आणि एक लवंग मी हातात घेते आणि त्याने महाराजांचं औक्षण करत आहे. महाराजांना सुपारी आणि लवंगेनं आपण औक्षण करणार आहोत. त्यानंतर फूल वाहणार आणि नंतर महाराजांना मी राखी बांधणार आहे. अशा रीतीने आज मी रक्षाबंधनची पहिली राखी ही स्वामींना बांधलेली आहे, कारण स्वामी आपले सर्व काही आहेत, सर्वस्व आहेत, आपले तारण करता, पालन करता, सर्व काही आपले स्वामीच आहेत. महाराजांचे इथे औक्षण करत आहे आणि एक नारळ, हळदी कुंकू आणि सुपारी हे मी महाराजांना देत आहे, म्हणजे महाराजांना अर्पण करायचे आहे. अशा रीतीने मी रक्षाबंधनचं महाराजांना औक्षण केलेलं आहे. श्री स्वामी.